पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज देशाला उद्देशून केलेल्या भाषणात वस्तू आणि सेवा कर सुधारणांमुळे नवरात्रीपासून देशात बचत उत्सव सुरू होत असल्याचं म्हटलं आहे. विकसित भारताचे ध्येय साध्य करण्यासाठी आत्मनिर्भरतेचा मार्ग अंगीकारण्याचं आवाहन करत त्यांनी यावेळेस स्वदेशीचाही जागर केला.
देशभरात सुरू होत असलेल्या नवरात्रोत्सवाच्या सोबतीनंच जीएसटी सुधारणा लागू होत असल्यामुळे देशात बचत उत्सव सुरू होणार आहे. भारताच्या आत्मनिर्भरतेच्या दिशेनं टाकलेलं हे महत्त्वाचं पाऊल आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पंतप्रधानांनी देशाला उद्देशून संबोधित करताना नवरात्रीसह या बचत उत्सवाच्याही शुभेच्छा दिल्या. जीएसटी सुधारणा देशाची नवी विकासगाथा लिहिणाऱ्या ठरतील. या नेक्स्ट जनरेशन सुधारणा देशाच्या वर्तमानातल्या गरजा पूर्ण करणाऱ्या आहेत. याचा सरळ सरळ लाभ आपल्या दैनंदिन गरजांमध्ये आपल्याला दिसणार आहे, असं पंतप्रधानांनी सांगितलं. गेल्या काही वर्षात पंचवीस कोटी लोक दारिद्र्यातून वर आले आहेत. या नवमध्यम वर्गाच्या आशा आकांक्षा आहेत, स्वप्न आहेत, ती पूर्ण करण्यासाठी या जीएसटी सुधारणांची मदत होणार आहे, असं ते म्हणाले.
रोजमर्रा के इस्तेमाल की ज्यादातर चीजें और सस्ती हो जाएगी. खाने पीने का सामान, दवाइयां, साबुन, ब्रश, पेस्ट, स्वास्थ्य और जीवन बीमा, ऐसे अनेकों सामान, अनेकों सेवाएं या तो टैक्स फ्री होगी या फिर केवल पांच परसेंट टैक्स देना होगा. जिन सामानों पर पहले बारह परसेंट टैक्स लगा करता था, उसमें से निन्यानवे परसेंट यानी करीब करीब सौ के निकट निन्यानवे परसेंट चीजें अब पांच परसेंट टैक्स के दायरे में आ गई है.
या जीएसटी सुधारणांमुळे कर भरण्याची प्रक्रिया सुलभ झाली आहे. त्यामुळे विक्रेते आणि दुकानदारांमध्ये उत्साह आहे. दुकानदार जीएसटी दरकपातीचा लाभ ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी उत्सुक आहेत. येत्या काळात या सुधारणा नागरिकांच्या पैशाची मोठी बचत करतील, असं ते म्हणाले.
साथियों, हम नागरिक देवो भवः, नागरिक देवो भवः के जिस मंत्र के साथ आगे बढ़ रहे हैं, नेक्स्ट जनरेशन जीएसटी रिफॉर्म में इसकी साफ झलक दिखाई देती है. अगर हम इनकम टैक्स में छूट और जीएसटी में छूट को जोड़ दें तो एक साल में जो निर्णय हुए हैं उससे देश के लोगों को ढाई लाख करोड़ रुपए से ज्यादा की बचत होगी।
देशाच्या आत्मनिर्भरतेसाठी हे एक महत्त्वाचं पाऊल आहे असं सांगत अर्थव्यवस्थेला स्वयंपूर्ण बनवण्यात एम एस एम ई क्षेत्राची भूमिका सर्वात महत्त्वाची आहे असं त्यांनी अधोरेखित केलं. ज्या नियम प्रक्रिया सोप्या झाल्या आहेत त्याचा एम एस एम ई क्षेत्राला मोठा लाभ मिळेल, त्यामुळे त्यांच्याकडूनही अपेक्षा वाढल्या आहेत असं पंतप्रधानांनी सांगितलं. एकेकाळी जेव्हा भारत गौरवाच्या शिखरावर होता त्यावेळी अर्थव्यवस्थेचा मुख्य आधार लघु उद्योगच होते असं सांगत तो गौरव आपल्याला परत मिळवायचा आहे, यासाठी लघु आणि मध्यम उद्योगांनी प्रयत्न करावेत असं आवाहन त्यांनी केलं. त्यासोबतच पंतप्रधानांनी स्वदेशीचाही जागर केला. देशाच्या समृद्धीचा मार्ग स्वदेशीतून जातो असं सांगत सर्वांनी मेड इन इंडिया वस्तू वापराव्यात असं आवाहन त्यांनी केलं. भारतात तयार होणाऱ्या वस्तूंच्या मागे असलेल्या श्रमाचा सन्मान करत देशातल्या प्रत्येक घराला स्वदेशीचं प्रतीक बनवावं, दुकानांना स्वदेशीनं सजवावं असं ते म्हणाले. स्वदेशी खरेदीचा अभिमान बाळगण्याचं आवाहनही त्यांनी केलं.
देश की स्वतंत्रता को जैसे स्वदेशी के मंत्र से ताकत मिली, वैसे ही देश की समृद्धि को भी स्वदेशी के मंत्र से ही शक्ति मिलेगी। आज जाने अनजाने हमारी रोजमर्रा की जिंदगी में बहुत सी विदेशी चीजें जुड़ गई है। हमें इनसे भी मुक्ति पानी होगी। हम वो सामान खरीदें जो मेड इन इंडिया हो, जिसमें हमारे देश के नौजवानों की मेहनत लगी हो, हमारे देश के बेटे बेटियों का पसीना हो। हमें हर घर को स्वदेशी का प्रतीक बनाना है, हर दुकान को स्वदेशी से सजाना है। गर्व से कहो, ये स्वदेशी है।
गेली कित्येक दशकं देशात अनेक कररचना आणि अनुपालनाचं जाळं होतं, ज्याचा सर्वसामान्यांना, व्यापाऱ्यांना आणि मोठ्या उद्योजकांनाही त्रास होत होता. दोन हजार सतरा साली आमच्या सरकारनं जी एस टी आणून एक देश एक कर हे स्वप्न पूर्ण केलं. याच कररचनेच्या पुढच्या क्रांतिकारक सुधारणा लागू होत आहेत. राज्यांनाही याचा लाभ मिळणार असून त्यांनी उत्पादनांना प्रोत्साहन द्यावं असं आवाहन पंतप्रधानांनी केलं.
मेरा आज सभी राज्य सरकारों से भी आग्रह है, आत्मनिर्भर भारत के इस अभियान के साथ, स्वदेशी के इस अभियान के साथ अपने राज्यों में मैन्युफैक्चरिंग को गति दे, पूरी ऊर्जा से, पूरे उत्साह से जुड़े।
निवेश के लिए माहौल बढ़ाएं. जब केंद्र और राज्य मिलकर आगे बढ़ेंगे तो आत्मनिर्भर भारत का सपना पूरा होगा. भारत का हर राज्य विकसित होगा, भारत विकसित होगा.
यंदाच्या अर्थसंकल्पात मध्यम वर्गाला बारा लाखापर्यंतच्या उत्पन्नावर करमाफी देत सरकारनं भेट दिली होती. आता या सुधारणांमधून मध्यम वर्ग, नवमध्यम वर्ग आणि गरिबांना हा डबल बोनान्झा मिळणार आहे असं सांगत त्याचा लाभ घेण्याचं आवाहन पंतप्रधानांनी केलं.